नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या M P S C exam मंत्राच्या प्लॅटफॉर्मवर. आणि <clears throat> बघा, ग्रुप बी मेन्सचा पेपर कुठेतरी थोडं mixture of group B prelims आणि ग्रुप सी प्रिलिम्स यांचं कुठेतरी बघायला मिळतं. म्हणजे गणित विज्ञानचं जर आपण म्हणजे मॅथ रिझनिंग पर्टिक्युलरली बुद्धिमत्ता, त्याला अंकगणित आणि बुद्धिमत्ता म्हणतो, तर थोडंसं मला वाटतं कुठेतरी मिक्सचर आहे. त्यातल्यात ग्रुप बी प्रिलिम सारखा म्हणजे सोपा वाटतो. फक्त इथं काय झालं की ज्यांना लवकर गणिताकडे वळता आलं आणि तेवढा वेळ मॅनेज करता आला त्यांच्यासाठी पेपर टू पण बऱ्यापैकी सोपा होता. जसं की paper one on an average मला असं वाटतं बऱ्यापैकी सगळ्यांना सोपा गेलेलाच आहे, त्याविषयी खूप जास्त बोलण्याची गरज नाही. आणि तसंही हे प्राथमिक निरीक्षण आहेत. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काही कट ऑफ किंवा अशा बाबतीमध्ये चर्चा करणार नाहीत. जी मंडळी कट ऑफसाठी आले तुम्ही निघून जाऊ शकता, तुमचा वेळ इथं वाया घालू नका. तुमचा बहुमूल्य वेळ दुसऱ्या कट ऑफच्या व्हिडिओमध्ये तुम्ही इन्व्हेस्ट करू शकता. पण ज्यांना पुढची गट क ची मुख्य द्यायची आहे किंवा येणारी राज्यसेवा पूर्व आहे किंवा पुढे येणारी Combineची पूर्व किंवा Combineची मुख्य परीक्षा आहे, या अनुषंगानं अभ्यासामधले काही बदल असतील किंवा पास होण्यासाठी काही गोष्टी कराव्या लागत असतील तर त्या अनुषंगानं आपण थोडी चर्चा करूया. बघा, मराठी इंग्लिश जर थोडा विचार केला तर म्हणजे मार्केटमध्ये तर शिक्षकांचं काय असतं की बऱ्याच वेळेला पॅटर्न चेंज पॅटर्न चेंज म्हणून बॅच विकणे हा एक प्रकार असतो. असं वाटतं त्याच्यामध्ये काही पॅटर्न चेंज वगैरे काहीच नाहीये. पी वाय क्यू मॅक्झिमम म्हणजे आपण इंग्लिशचा जेव्हा विचार करतो बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना इंग्लिश अवघड जातं, पण बऱ्यापैकी पी वाय क्यू आपल्याला रिपीट होताना बघायला मिळालेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये जे काही व्होकॅबलरीचा पार्ट होता तो बऱ्यापैकी सोपा होता, म्हणजे खूप जास्त डीप एखाद्याचा अभ्यास नाहीये. आणि जनरली जसं the Hindu express वगैरे वाचणं आहे, ज्यांना थोडंफार थोडंफार कधीतरी सवय आहे शब्दांचा अर्थ बघण्याची, त्यांना पण व्होकॅबलरी बऱ्यापैकी जमण्यासारखी होती. खूप रट्टा मारावा लागतो, रेन मार्टिंग करावं लागतं, पाल अँड सुरी करावं लागतं, बक्षी करावं लागतं, असा काही प्रकार ॲटलिस्ट या पेपरमध्ये बघायला मिळालेला नाहीये. अजून एक जनरल ऑब्झर्वेशन, मी अप्रोचचे व्हिडिओ जे ग्रुप बी साठी तेवीसचा पेपर केला होता का ग्रुप बी मेन्सचा, त्यावेळेसही म्हटलं होतं की राज्यसेवेच्या कम्पॅरिझनमध्ये ग्रुप बी चे लँग्वेजचे पेपर मराठी इंग्रजी व्याकरणाचे थोडेसे इझी वाटतात आणि ते आपल्याला परत बघायला मिळाले की थोडे राज्यसेवेपेक्षा काही प्रमाणात होय ना थोडे इझी होते. इंग्लिशमध्ये बाकी जो ग्रामरचा पार्ट आहे ना तो पण जरी आपण बघितला ना तर बऱ्यापैकी इझी पार्ट होता. म्हणजे खूप पेपर कधी डिफिकल्ट होतो आणि अवघड क्वेश्चन्स कुठले असतात तर फाइंड the एररवाले, अर्थात त्या प्रश्नांची संख्या त्या प्रमाणामध्ये कमी होती. फाइंड the एररचा प्रश्न खरंच अवघड असतो ना, जास्त अप्रोचला स्कोप आहे ना काही लॉजिकला आहे ना तुक्का मारायला ना कशाला आहे, त्यामुळे तो येत असेल तरच येतो, नाही तर चुकतोच. तर त्यामुळं अशा प्रश्नांची संख्या कमी असल्यामुळं एक साधारण चाळीस पर्यंत इंग्लिशमध्ये पण बऱ्यापैकी अभ्यास असणारे विद्यार्थी जाऊ शकतात, राईट. त्यामुळे मला असं वाटतं हा थोडासा पॅसेज होता की जो थोडा वाचावा लागत होता. युजली कसं असतं की लँग्वेज टाईपमध्ये म्हणजे लिटररी सेन्स ज्याला आपण म्हणतो, म्हणजे फिलॉसॉफिकल जर पॅसेज असेल तर कसं होतं बऱ्याच वेळेला की आपण थोडा एक जस्ट अंदाज घेतला आणि क्वेश्चन बघितले की आपल्या उत्तरापर्यंत जाता येतं. इथे कसं होतं की किती लँग्वेज होत्या, ए आय आहे, मशीन लर्निंग आहे, पायथॉन आहे, अमकं ढमकं, तर ते तुम्हाला पॅसेजमध्ये बघावं लागत होतं. पॅसेजमध्ये बऱ्याच वेळ वाचावं लागत होतं, मग त्याच्यामध्ये वेळ जातो. आणि जेव्हा साठ प्रश्न शंभर, अं, सा-, शंभर प्रश्न साठ मिनिट कॅल्क्युलेशन असतात तेव्हा वेळेची सगळ्यांनाच बऱ्यापैकी कमतरता असते. त्यामुळे मला असं वाटतं की तिथे एक, अं, थोडीशी एक अडचण पॅसेजमध्ये होऊ शकते. पण ज्यांनी वेळ मॅनेज केला ना, पाच पैकी पाच बरोबर येण्यासारखे पॅसेज इंग्लिशचे पण होते आपल्याला, राईट. ओव्हरऑल इंग्लिश मी म्हणेल की मॉडरेट टू इझी लेवलचा होता, डिफिकल्ट फार काही नव्हतं. प्रत्येकानं का क्लास केलाच पाहिजे असं त्यांचं म्हणणं नसावं कदाचित. सेल्फ स्टडी आहे, पी वाय क्यू चांगले करणे, त्याचे अनालिसिस करणे, त्यातले चार चार ऑप्शन्स जे आहेत त्याच्याविषयी थोडी थोडी माहिती युजली सगळेच जण मार्केटमध्ये करतात, त्या गोष्टी जरी केल्या आणि एक आपण बेसिक अंडरस्टँडिंग केलं. अप्रोचमध्ये मी सांगायचो तुम्हाला की तुम्ही, अं, म्हणजे तत् तद्भव शब्द, तत्सम शब्द जे आहेत किंवा सफिक्स आहे, प्रिफिक्स आहे, रूट आहे, ओरिजिन आहे, वर्ड पॉझिटिव्ह ओरिएंटेड आहे का निगेटिव्ह ओरिएंटेड आहे, एखादा ॲडवर्ब आहे का ॲडजेक्टिव्ह आहे, मग उत्तरामध्ये काय असू शकतं, एक जस्ट थोडंसं अंडरस्टँडिंग जरी केलं आणि समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी अशा पेपरमध्ये खूप जास्त फायदा होताना आपल्याला बघायला. अर्थात अप्रोचचे बरेचसे प्रश्न तुम्हाला सुटू शकतात जे युजली, अं, बऱ्याच विद्यार्थ्यांना ज्यांना येत नाही त्यांच्या बाबतीमध्ये, त्यांचा चांगला अभ्यास आहे त्यांना ह्या गोष्टींची गरज पडत नाही, युजली चाळीस पंचेचाळीस सहज पडतात. पण ज्यांचा अभ्यास नाही त्यांना कुठेतरी मग पाच मार्क सात मार्कांचा निश्चितच त्या ठिकाणी अप्रोच आपल्याला फायदा देताना बघतो. आपण मराठीचा जेव्हा विचार करतो म्हणजे, अं, मराठीत पण एक तो पडळचा शब्द अवघड होता. मला असं वाटतं इटायमॉलॉजी जर आपण बघितलं, ॲट्रिब्यूट्स ऑफ क्वेश्चन की पडणी वगैरे, तर तुम्हाला बऱ्यापैकी वेळेला, अं, एक चान्स मिळतो की उत्तरापर्यंत जाण्यासाठी. अदरवाईज व्होकॅब्युलरी पर्यंत मराठीचे जे आहे, अं, शब्द, अं, जे काय आहे किंवा वाक्प्रचार म्हणी बऱ्यापैकी ओळखीच्या होत्या, अं, खूप जास्त काही अवघड विचारलेलं नाहीये. व्याकरणाचे साधारणतः एकतीस प्रश्न आपल्याला बघायला मिळाले, तीस एकतीस प्रश्न, तर ते बऱ्यापैकी सोपे होते. म्हणजे खूप राज्यसेवेसारखं त्या ठिकाणी आपल्याला काही बघायला मिळालेलं नाही. युजली राज्यसेवेमध्ये काय होतं की, अं, खूप जास्त ग्रामर आणि जो पुढचा पार्ट आहे, अं, कशाचा, अं, व्याकरणाचा, म्हणजे पुढचे शेवट शेवटचे चॅप्टर मोरा वाळंब्याचे, त्याच्यावर जास्त प्रश्न बघायला मिळतात, तो डिफिकल्ट वाटतो. तसं इथं डिफिकल्ट जास्त काही नव्हतं. त्यामुळे मराठीमध्ये मला असं वाटतं पंचेचाळीस पर्यंत बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना, चांगल्या विद्यार्थ्यांना पडतील. आणि लँग्वेज पेपरमध्ये मला असं ऐंशी क्रॉस, अं, मागच्या वेळेस, अं, खूप कमी विद्यार्थ्यांचे झाले कम्पॅरेटिव्हली. यावेळेस मला असं वाटतं की ते कुठेतरी प्रमाण, अं, वाढताना आपल्याला बघायला मिळू शकतं. कशाचं लँग्वेजच्या बाबतीमध्ये जेव्हा आपण विचार करतोय तेव्हा लँग्वेजच्या बाबतीमध्ये, राईट, तो एक भाग आहे. अं, त्यानंतर, अं, पेपर टू कडे जेव्हा आपण वळतो तर पेपर टू मध्ये एक जनरली आपण जेव्हा विचार करंट अफेअर्स बऱ्यापैकी प्रिडिक्टेबल, बऱ्यापैकी राज्यसेवा पूर्वला करंटच्या बाबतीमध्ये त्यांनी काय केलं की ओळखीचं आहे पण बारीक सारीक गोष्टी विचारून अवघड केलं.
ग्रुप बी प्रिलिम्सच्या बाबतीमध्ये आपण बघितलं की बाबा बऱ्यापैकी ऑफबीट, म्हणजे जे आपण युजली प्रेडिक्ट करत नाही अशा पद्धतीचं करंट त्या ठिकाणी विचारलं. ग्रुप बी प्रिलिम्सला बऱ्यापैकी अवघड करंट बघायला मिळालं. परत आता जेव्हा आपण बघतो ग्रुप सी ला, ग्रुप सी ला बऱ्यापैकी सोपं करंट होतं. तेच ग्रुप बी मेन्सला पण आपल्याला current affair G S two मध्ये जेव्हा आपण बघतो, मला असं वाटतं याचा नोबेल लॉरिएटचा प्रश्न असेल किंवा अजून बरेचसे पुस्तकं एक्सपेक्टेड लाईनवर बऱ्यापैकी रेग्युलर जे सोर्सेस करतात त्या सोर्सेसमधून कव्हर होणारे होते. करंटचा जर विषय सोडला, भूगोलामध्ये एखाद दुसरा प्रश्न अवघड आहे जो की सगळ्यांसाठीच अवघड असतो, अदरवाईज बऱ्यापैकी इझी आपण त्याला म्हणूया. जेव्हा आपण याच्याकडे येतो बघा, हिस्ट्रीमध्ये चार पाच प्रश्न बऱ्यापैकी अवघड, आणि हिस्ट्रीच असा एकमेव विषय आहे की जिथं लिमिट नाहीये. म्हणजे आता मला हिस्ट्रीचा पेपर काढायला दिला आणि माझ्या मला जयसिंगराव पवारांचे पुस्तकं खूप आवडत असतील, सरळ त्यातून दोन तीन स्टेटमेंट टाकले की पेपर अवघड होऊन बसतो. म्हणजे त्याला लिमिट नसते, काय म्हणतात त्याला, स्टँडर्ड सोर्सेस भरपूर आहेत. आणि प्रत्येक युनिव्हर्सिटीमध्ये प्रत्येक एच ओ डी म्हणजे जे असतात प्रत्येक युनिव्हर्सिटीचे डिपार्टमेंटचे, तर त्यांच्या फेवरेट फेवरेट जे पुस्तक आहेत त्यातून कधी प्रश्न पडला की मग तो प्रश्न अवघड व्हायला लागतो. त्यामुळे हिस्ट्रीला एक आपण लिमिट <clears throat> set केली पाहिजे की आपले सोर्सेस रेस्ट्रिक्ट केले पाहिजे. बाकीचा आपल्याला मदन मोहन मालवीयांसारखा प्रश्न आहे, हिंदू महासभा म्हणले ज्यांनी Upsc केली आहे त्याला माहिती आहे की हा कुठल्या आयडिओलॉजीची ओरिएंटेड माणूस आहे. तुम्हाला इलिमिनेशन उत्तरापर्यंत जाता येतं. तुम्ही पाच पाच सहा सहा सोर्सेस जर हिस्ट्रीला वाचायला बसले तर तुम्हाला गॅरंटी नाही देतो एक वर्षात तुमची किंवा दोन वर्षात अजिबात एक्झाम निघत नाही. लिहून घ्या माझ्याकडून, तुम्ही चार चार पाच पाच सोर्सेस जर हिस्ट्रीला वाचत बसले तर, आणि ते करण्याची गरज पण नाहीये. मला असं वाटतं एक स्टँडर्ड सोर्सेस आणि add on previous year question मधलं जे काही कंटेंट मिळतं त्या नोट्स आपण ऍड केल्या, एक एक टॉपिक व्यवस्थित त्यातून केला, सत्तर ऐंशी टक्के प्रश्न अशा पेपरमधून पण आपल्याला कव्हर होताना बघायला मिळतात. हिस्ट्री बऱ्यापैकी अवघड, मॉडरेट टू डिफिकल्ट आपल्याला म्हणता येईल त्या ठिकाणी. सायन्समध्ये खूप चांगले समजण्यावर, अंडरस्टँडिंग बेसवर थोडंफार फॅक्च्युअल ॲज युजल ते प्रश्न होतेच, पण तरी युजली Combineची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा सायन्सवर तेवढा स्ट्रॉंग होल्ड नसतो, त्यामुळं कदाचित असं वाटेल की बऱ्यापैकी डिफिकल्ट, तर मी त्याला मॉडरेट म्हणेन सायन्सच्या बाबतीमध्ये. इकॉनॉमीमध्ये पण युजली जसे वन लाईनर टाईपमध्ये असतात थोडे प्रश्न, त्यांनी मल्टी स्टेटमेंट, अंडरस्टँडिंग बेस्ड, तिथेही लॉजिकला मात्र शंभर टक्के स्कोप होता. एक दोन प्रश्न मी आता जसं बघितले, पॉझिटिव्ह निगेटिव्ह ओरिएंटेड, तुम्हाला प्रश्नात निगेटिव्ह विचारलं, खाली पॉझिटिव्ह ओरिएंटेड तुम्ही ऑप्शन इन्क्रीज, डिक्रीज, रिड्यूस्ड जरी केलं तरी तुम्हाला उत्तरापर्यंत जाता येतं. त्या अर्थानं तिथेही स्कोप होता, पण बऱ्यापैकी इकॉनॉमीचा प्रश्न जे विचार करण्यासारखे प्रश्न आपल्याला बघायला मिळाले. त्यानंतर जेव्हा आपण मॅथ रिझनिंगचा विचार करतो, मॅथ रिझनिंगमध्ये मला असं वाटतं की ज्यांना सोडवता येतो त्यांना पंधरा सोळा पर्यंत आरामात सोडवता आलेत, म्हणजे ज्यांनी वेळेचं वगैरे नियोजन केलं ना, जसं ग्रुप सीच्या प्रिलिम्समध्ये पाच सात प्रश्नाच्या वर सोडवणं खूप डिफिकल्ट जात होतं, तसं ह्या पेपरमध्ये नव्हतं.
तुम्हाला एक पंधरा सोळा पर्यंत ज्यांचा चांगला ॲप्टिट्यूड आहे मॅथ रिझनिंगचं, त्या विद्यार्थ्यांना बऱ्यापैकी तिथपर्यंत मार्क पडायला काही हरकत नव्हती. हिस्ट्री झालं, जिओग्राफी झालं, पॉलिटीच्या बाबतीमध्ये as usual one sixty article असेल किंवा किती वेळा काही काही क्वेश्चन्स इतके रिपीट आहेत, इतके पी वाय क्यू, तुम्हाला फंडामेंटल ड्युटीजवर प्रश्न आहे. पॉलिटी मला वाटतं इझी आपण म्हणूया. हिस्ट्री झालं, पॉलिटी झालं, जिओग्राफी झालं, इकॉनॉमी झालं, करंट झालं, जनरल सायन्स झालं, आर टी आर टी एस मधले रेग्युलर प्रश्न. हा, याच्यामध्ये रिमोट सेन्सिंग, एरियल फोटोग्राफी वगैरे थोडेसे काय म्हणतात ज्याला पी वाय क्यूच्या कुठेतरी पलीकडे जाऊन प्रश्न काढण्याचा प्रयत्न केला आणि चांगलं आहे मला असं वाटतं. फक्त काही सेक्शनमध्ये फक्त P Y Q P Y Q पेक्षा बेसिक अंडरस्टँडिंग व ही कन्सेप्ट काय, याचं अप्लिकेशन काय असतं याचा भाग आणि कम्प्युटरचा भाग. कम्प्युटर पण बऱ्यापैकी ज्यांना राज्यसेवेची तयारी केलेली, आता एक दोन प्रश्न आपल्या नोट्समधून राज्यसेवेचे जे आपण जी एस फोर साठी दिलं होतं त्यातले प्रश्न बघायला मिळाले मला. मी ते बघितल्या बघितलं लक्षात आलं की ते आपण त्या ठिकाणी कव्हर करतोय. आस जो आहे, सास, आस आणि सास हे दोन्ही कन्सेप्ट जे आहेत ते आपण डिटेलमध्ये कव्हर केले होत्या राज्यसेवा मुख्यसाठी. आता खरं ग्रुप बी साठी मला माहित नाही कोण हे रेफर करतं का नाही, पण ते आपण तिथे डिटेलमध्ये कव्हर केलं होतं. त्याच्यावर एक कन्सेप्ट बघायला मिळाले, आपला प्रश्न बघायला मिळाला. त्या अनुषंगानं असं वाटतं पेपर वन आपण त्याला इझी म्हणूया की जो कट ऑफ वाढवण्यात मदत करेल. पेपर टू थोडा मॉडरेट मला असं वाटतो, कारण बॅलन्स झालंय आणि जे दुःख किंवा जी डिफिकल्टी Combine त्यातल्या जेव्हा आपण PSI च्या ग्रुपचा विचार करतो, मी काल परवा कोणीतरी विद्यार्थी माझ्यासोबत चर्चा करत होते की सर पॅटर्न चेंजचं काय, ते सध्या तरी काही खूप जास्त काही त्याच्याबद्दल वाटत नाही की पॅटर्न चेंज करतील. यात नुकसान फक्त जे होतंय ना की कोर PSI करणाऱ्या विद्यार्थ्यांना ज्यांचं मॅथ रिझनिंग चांगलं नाही आहे, जनरल सायन्स चांगलं नाही आहे ना, it's very difficult. ह्या Combine मध्ये जर तुमचं मॅथ रिझनिंगचा बेसिक ॲप्टिट्यूड चांगला नाही आहे, जनरल सायन्स ॲप्टिट्यूड नाही आहे, मला असं वाटतं तुम्ही प्लॅन बी म्हणून सरळ सेवेतून लवकर पोस्ट काढून घ्या, नंतरच इकडे या, otherwise it is very difficult. राज्यसेवेची तयारी केलेले विद्यार्थी असतील किंवा इतर कुठले ज्यांनी Upsc केली आणि प्लॅन बी म्हणून MPSC कडे वळतात ना, त्यांना जनरल सायन्स ॲप्टिट्यूड चांगला आहे, मॅथ रिझनिंग ज्यांचं चांगलं आहे त्यांना पोस्ट काढणं फार इझी आहे त्यातल्यात कम्पॅरेटिव्हली. मराठी इंग्लिश थोडासा अभ्यास केला की मार्क पडतात, असं नाही की मार्क पडणारच नाही. त्यातल्यात इंग्लिश ॲप्टिट्यूड ज्यांचा अजिबातच नाही आहे ना, त्यांना मग क्लास करून, पाठ करून, काही करून एक सर्टन लेवलच्यावर मार्क जाणं व्हेरी डिफिकल्ट, दुर्दैवी या गोष्ट आहे. पण मला असं वाटतं प्रॅक्टिकली ही तुम्ही समजून जर स्वतःमध्ये इम्प्लिमेंट केली तर खूप फायदा होईल आयुष्यामध्ये पुढे. तर निर्णय घ्या. असं वाटत असेल की आपण मेन्स दिली आहे पण आपल्याला जनरल सायन्स चांगलं जमत नाहीये, मॅथ रिझनिंग जमत नाहीये, सिलेक्शनचे चान्सेस फार कमी आहेत. कारण कुणीतरी असं आहेत जेवढे पोस्ट आहेत तेवढे विद्यार्थी जे इकडे पंधरा अठरा पर्यंत मार्क मॅथ रिझनिंगला घेणार आहेत, सायन्सला एक सत्तर पंच्याहत्तर टक्केपर्यंत मार्क सहज त्यांना पडणार आहेत. उरलेला जो ॲडव्हान्टेज आहे तो दुसरीकडे घेऊ शकतात आणि त्यातून पोस्ट सिलेक्शन किंवा ज्याला आपण कन्व्हर्जन म्हणतो, कन्व्हर्जन त्या ठिकाणी होऊ शकतं. पुढे येणाऱ्या परीक्षांसाठी काय होतं माझं, मी जसं ह्या पेपरच्या गोल्डन वर्डच्या पेपरमध्ये सांगितलं होतं की प्लेन जा, अनबायस्ड जा आणि एक्झॅक्टली त्याचा फायदा झाला. आणि मी सांगितलं होतं की स्ट्रॅटेजी ठरवून जा की तुम्हाला गणित कधी सोडवायचं, असं होईल. मी दोन्ही एक्झाम्पल दिलं, ग्रुप बीचं दिलं, ग्रुप सीचं पण दिलं. ग्रुप बीला सोपा आला, ग्रुप बीला ग्रुप सीला खूप अवघड आला. तर तुम्ही पेपरमध्ये प्लॅन ए आणि प्लॅन बी तुमचा रेडी पाहिजे होता. अवघड आला तर काय करायचं, सोपा आला तर काय करायचा आणि कुठल्या वेळेमध्ये आपण सोडवायचा. हे दोन तीन टप्पे तुम्हाला सांगितले होते. काही जण गेल्या गेल्या सोडवतील, काही मध्ये घेतील, काही शेवटी घेतील, किंवा त्याच्यात पण दोन सेक्शन करता येतील तुम्हाला. मध्ये घेतला, परत राहिलेले जीएस सगळे कंप्लीट केले, परत उरलेले शेवटचे जे काही गणिताचे क्वेश्चन होते ते तिकडे गेले. आणि अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगितली होती की ग्रुप सी मध्ये बऱ्याच जणांचा काय गोंधळ झाला की त्यांनी दोन राऊंड करण्याचा प्रयत्न केला आणि त्यात काही प्रश्न अटेम्प्ट करायचे राहून गेले. तर मी सांगितलं दोन राऊंड करू नका. बऱ्यापैकी विद्यार्थ्यांना त्याचा फायदा झाला की एका राऊंडमध्ये वेळेमध्ये परत प्रश्न बघणं होत नाही. साठ मिनिटात शंभर प्रश्नाचं स्किल एकच आहे. एकदा बघितला काही ना काही तिथं वाटतं ते मार्क करायचं आणि पुढे जायचं. मार्क म्हणजे ऍटलिस्ट पेपरवर टिक करून ठेवायचं आणि पुढे जायचं. हीच गोष्ट मी तुम्हाला गोल्डन वर्ड्समध्ये पण सांगितली होती. तर फार काही जास्त आता चर्चा करण्यात अर्थ नाहीये. थोडेसे काही विद्यार्थ्यांचे मार्क कळू द्या, काही विद्यार्थ्यांचे याच्यावरच्या प्रतिक्रिया कळू द्या आणि थोडंसं एक ऑफिशियल आन्सर की येऊ द्या. आपल्याला पुढच्या गोष्टींच्या बाबतीमध्ये, प्लॅनिंगच्या बाबतीमध्ये बऱ्यापैकी गोष्टी क्लिअर होतील, राईट. मला असं वाटतं <clears throat> आता पुढे येणाऱ्या परीक्षांसाठी एक चांगली गोष्ट ही आहे की मी आता पुण्यामध्ये ऑफलाईन अवेलेबल असेल, आपलं ऑफिस आहे नवी पेठमध्ये, तुम्ही मला प्रत्यक्षात इथं येऊन भेटू शकता. आणि फ्री मेंटरिंग, खरंच फ्री मेंटरिंग आहे, सांगण्यासाठीच फ्री मेंटरिंग नाहीये, ऍडमिशन कन्व्हर्जनसाठीच फ्री मेंटरिंग नाहीये. आता सध्याही मी खूप जास्त काही डिक्लेअर केलं नाही तरी रोज बरेचसे विद्यार्थी येऊन भेटून जातात. तर त्यातून बऱ्याचशा गोष्टी क्लिअर होतात की विद्यार्थ्यांना नेमक्या समस्या काय आहेत, की अडचणी काय आहेत आणि त्याच्यावर काय करायला पाहिजे. मला असं वाटतं एक तुमच्यासाठी चांगली अपॉर्च्युनिटी आहे. जोपर्यंत मी खूप बिझी होत नाही तोपर्यंत तुम्हाला ऍक्सेस जास्त राहील. एकदा मी बिझी झालो की मग तुम्ही पैसे दिले तरी रेग्युलर भेटणं is very difficult, कारण मग लेक्चर्स आहेत, बाकीच्या गोष्टी आहेत, राईट. मला असं वाटतं या संधीचं सोनं करा, जोपर्यंत मी त्या आहे तोपर्यंत या भेटा आणि पुढच्या परीक्षेच्या तयारीमध्ये आपण करूया पुढे काय करायचं, राईट. सध्या निवांत राहा, शांत राहा, ब्रेक घ्या आणि परत मग रिस्टार्ट करा. ग्रुप बी ची प्रिलिम्स असेल किंवा ग्रुप सी ची मेन्स असेल किंवा राज्यसेवेची पूर्वपरीक्षा असेल या बाबतीमध्ये. Thank you very much and all the very best.